मध्यंतरी काळामध्ये काही अशा रील्स खूप व्हायरल होत होत्या की before voice therapy, after voice therapy. त्यानंतर त्याच्यावरती बरेच जोक्स आणि मीम्स वगैरे होऊ लागले होते.
हो, म्हणजे व्हॉइस थेरपीमध्ये ते आता सध्या ज्या मीम्सचं तुम्ही म्हणताय ते प्युबरफोनिया, म्हणजे ज्या मुलांना मुलींसारखा आवाज असतो, पौगंड अवस्थेमध्ये सगळ्या मुलांचे आवाज चेंज होतात.
हो, कंठ फुटणं.
कंठ फुटतो. तर तो बरेच लोक ॲक्सेप्ट करत नाहीत, पण मग व्हॉइस थेरपी दिल्यानंतर तो लगेच लो पिचमध्ये येतो लगेच. बायकांचा आवाज हा हाय पिच असतो, पुरुषांचा आवाज हा लो पिच असतो.
एवढं असं होतं काय नक्की? केलं काय जातं ते थेरपीमध्ये?
पेशंटला अवेअरनेस नसतो की नेमकं माझ्या घशाला झालंय काय. त्याला वेगळेच काहीतरी प्रॉब्लेम वाटायला लागतात की माझा बायकांसारखा आवाज आहे तर माझ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे का वगैरे वगैरे. तर असं काही नसतं की त्याला कळतच नाही की बाबा लो पिच म्हणजे काय, हाय पिच म्हणजे काय, पुरुषांचा आवाज म्हणजे काय, बायकांचा आवाज म्हणजे काय. पण तेच थोडंसं तुम्हाला मी सांगितलं की बाबा असं केलं की हा आवाज चेंज होईल, म्हणजे असं असं बोललं की आवाज वेगळा होतोय, तर मग अरे तुम्हाला असं वाटेल की कसं काय काढला. तर हे तुम्ही पण करू शकता, पण तुम्हाला माहीत नाहीये. सो तेच त्यांना सांगितलं जातं की लो पिचमध्ये असं बोल, मग तो आवाज चेंज होऊन जातो.
यामध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स वगैरे काही नसतो का?
मुलींमध्ये पण काही काही कंडिशनमध्ये मुलांसारखा आवाज येतो. म्हणजे मुलींचा आवाज आहे हाय पिच, त्यांचा हार्मोनल चेंजेसमुळे लो पिच होऊन जातो, मुलांसारखा होऊन जातो. त्या ह्याच्यामध्ये हार्मोनल थेरपी वगैरे घ्यावी लागते. पण प्युबरफोनियामध्ये इंजेक्शन वगैरे किंवा काही न घेता नॉर्मली होऊ शकतो.